कित्येक वेळा आपण काहीतरी ठरवतो, पण 2-4 दिवसातच सोडून देतो, बरोबर ना? मग काही लोक मात्र असं काय वेगळं करतात की त्यांचं ठरवलेलं खरंच घडतं? याचं उत्तर आहे वैभवढूस यांच्या अंतअसतीप्रारंभ या पुस्तकातील दुसऱ्या पाठात. ठरवलं तर सगळं होतं. एखादं ध्येय घेऊन सुरुवात केली की सुरुवातीला उत्साह प्रचंड असतो, पण दिवसेंदिवस अडचणी वाढतात आणि हळूहळू आपण मागे हटतो. पण खरी मजा तेव्हा असते जेव्हा मनापासून ठरवलेलं असतं. मग अडचणी कितीही आल्या तरी त्या आपल्याला अडवू शकत नाहीत. खरं तर ठरवणं म्हणजे फक्त विचार करणं नाही, तर ठरवणं म्हणजे आपल्या मनात ठाम विश्वास निर्माण करणं आणि रोज त्या विश्वासासाठी छोटे छोटे पाऊल टाकणं. यशस्वी लोकांमध्ये एकच गोष्ट कॉमन असते, त्यांनी ठरवलं आणि त्यावर टिकून राहिले. तुमचं स्वप्न कितीही मोठं असो, ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट हवी, ती म्हणजे ठाम निश्चय. हे लक्षात ठेवा, परिस्थिती बदलते, लोक बदलतात, पण निर्णय पक्का असेल तर तुम्ही यशस्वी होता. तर मित्रांनो, आजचा धडा आपल्याला काय सांगतो? ठरवलं तर सगळं होतं. म्हणूनच आजच ठरवा तुमचं स्वप्न कोणतं आहे. नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ऐकूयात, ठरवलं तर सगळं होतं. सगळं काही बाहेरचं नसतं. शक्ती बाहेरून मिळत नाही, ती आतून जागवावी लागते. आणि जेव्हा एखाद्या क्षणी तुम्ही ठरवता, कसंही हो पण मला हे करायचं आहे, तेव्हा त्या एका निर्णयात एवढी ऊर्जा असते की सृष्टीही मार्ग तयार करत जाते. काही गोष्टींमध्ये केवळ इच्छाशक्ती पुरेशी नाही.
काही गोष्टींमध्ये केवळ इच्छाशक्ती पुरेशी असते, बाकी सगळं आपोआप तुमचं साथ देतं. इच्छाशक्ती म्हणजे एक गुप्त शक्ती, गुप्त दृष्टी, जी तुम्हाला दिसणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांमधून मार्ग काढायला शिकवते. इच्छाशक्ती म्हणजे हे ठरवणं की आयुष्याच्या या टप्प्यावर मला एक मोठा बदल करायचा आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ठरवता की हे मीच करू शकतो, तेव्हा त्या क्षणी तो क्षण सृष्टीला बदलण्याची क्षमता देतो. कधीकधी तर एका ठरवलेल्या निर्णयाच्या अगदी मागे एक अनामिक बल असते, जे केवळ तुम्ही ओळखता. एक शक्ती जी तुमच्या मनाला काय करायचं आहे हे सांगते आणि तुमच्या शरीराला ते प्रत्यक्षात उतरायला मजबूर करते. प्रत्येक अडचणीचा समोरासमोर सामना करत, प्रत्येक संकटाला हलक्या फुलक्या हातांनी स्वीकारत तुम्ही आपलं ध्येय गाठू शकता. तुम्ही कुठेही आहात, सुरुवात कशीही झालेली असेल, तरी जर तुम्ही ठरवलं असेल की हे करायचं आहे, तुमचं मार्गदर्शन करणारी शक्ती तुम्हाला कधीच सोडत नाही. कितीही मोठे आकाश असो, सुरुवात तुमच्या इच्छाशक्तीने ठरवलेली आहे. आणि एकदा तुम्ही ठरवलं की माझं हेच ध्येय आहे, तेव्हा त्या ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग मुळीच महत्त्वाचा नाही. तुम्ही ते ठरवलं म्हणजे सृष्टीतून चांगले मार्ग निर्माण होतात. एक दीर्घ पाऊल तुम्ही तिथे नेणारच असतो. त्याच गतीने जाऊन तुम्ही शिखरावर पोहोचू शकता, शिखर गाठू शकता. अशा क्षणी आपली इच्छाशक्ती, ती चुकवलेली दिशा आणि संघर्ष करण्याची ताकद यांचा समन्वय होतो. एक स्वप्न आपल्या मनात असताना त्याच्या प्रत्यक्ष कृतीकडे नेणारी ऊर्जा आपल्याला आपल्यापासून एक कदम नेहमीच मागे नसते. ती आपल्या अंतःकरणात नेहमीच कधीतरी हरवलेली असते, ज्याला एक दिवस पुन्हा जागं करायला हवं. इच्छाशक्ती म्हणजे कधीही न थांबणारा प्रवास.
इच्छाशक्ती म्हणजे काय? इच्छाशक्ती म्हणजे केवळ मनाशी ठरवणे किंवा एक ठरवलेलं लक्ष ठरवणं हे नाही. इच्छाशक्ती म्हणजे एक गुप्त परंतु अत्यंत शक्तिशाली आंतरिक ऊर्जा, जी तुमच्या अंतरात्म्यातून बाहेर येते आणि तुम्हाला एकाच वेळी तुमच्या सर्व अडचणींच्या आणि संकटांच्या पार्श्वभूमीवर समोर जाण्याची, टिकून राहण्याची आणि तुमच्या ध्येयाला साध्य करण्याची प्रेरणा देते. आयुष्यात प्रत्येकालाच एका ठराविक क्षणी मोठ्या संघर्षातून किंवा आव्हानात्मक परिस्थितीतून जावं लागतं. अशा वेळी बाह्य अडथळे असतात, पण अधिक महत्त्वाचं आहे ते अंतर्गत असलेलं असं सामर्थ्य जे तुम्ही सहसा अनोळखी असता. हे सामर्थ्य म्हणजेच इच्छाशक्ती आहे, जी तुमच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक शक्तींचा एकत्रित वापर करतं. तुमचं लक्ष आणि ध्येय कुठे आहे हे समजून तुम्ही आपला मार्ग ठरवता. तुम्ही ठरवलं की हेच मी साधणार आहे, त्याचवेळी तुम्ही तुमच्या मनाला एक ठराविक दिशा दिली आहे, जी इच्छाशक्तीच्या रूपात तुमच्या आतून बाहेर येते. इच्छाशक्तीच्या या ऊर्जेच्या माध्यमातून आपल्याला सर्व अडचणींवर मात करण्याची क्षमता मिळते. ती हे करू शकतो असं ठरवण्याची प्रेरणा देते, जी निराशा, संकट आणि असमर्थतेच्या काळात देखील तुम्ही हसतमुखाने पुढे चालत राहा. इच्छाशक्तीची परिभाषा. खरं यश मिळवण्यासाठी तुम्ही दिलेल्या वचनात ठामपणे पाळत असताना अंतर्गत सामर्थ्य जागृत होऊन आपल्याला योग्य दिशा मिळवून देते. इच्छाशक्ती ही एक अशी सूक्ष्म शक्ती आहे जी तुमच्या अंतरात्म्यात असते आणि तुमचं बळ, सामर्थ्य आणि दृष्टिकोन एकाच वेळी एकत्र करते. एखादी व्यक्ती जीवनाच्या सर्व अडचणींवर विजय मिळवण्यासाठी एकाच वेळी ठरवलेल्या ध्येयाकडे जाते. इच्छाशक्तीचा खरा अर्थ सांगणारी गोष्ट म्हणजे ती तुम्हाला केवळ हे करा असं सांगत नाही, तर त्या प्रत्येक ठिकाणी ठेवलेलं तोंड तर त्या प्रत्येक ठिकाणी तुमचं मन आणि शरीर त्या दिशेने काम करू लागतात. कोणतंही ठरलेलं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला अडचणी आणि चुकांचं मोठं तोंड पाहावं लागतं, पण इच्छाशक्ती ही त्या प्रत्येक कठीण पायरीला एक पाऊल पुढे नेण्यासाठी जागृत असते. काही वेळा आयुष्यात आपल्याला वाटतं की आपल्या सामर्थ्याचं प्रमाण कुठून मिळेल, पण खरी इच्छाशक्ती कधीच बाहेरून नाही मिळत, ती आपल्या अंतरात असते, जी केवळ आपल्याच हाती असते. जेव्हा तुम्ही ठरवता की तुम्ही यश मिळवणारच, तेव्हा तुमच्या मनाला त्या यशाच्या दिशेने मार्गदर्शन करायला सुरुवात केलेली असते. तुम्ही ध्येय साध्य करत जातात आणि प्रत्येक यश तुमचा आत्मविश्वास आणि इच्छाशक्तीला अजून एक पायरी पुढे नेते. अशा प्रकारे इच्छाशक्ती हे एक नवे जन्म घेणारे सामर्थ्य आहे, जे तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रभावी ठरते. यश आणि सामर्थ्याने भरा तुम्ही कोणत्याही दिवशी एका निर्णायक ठरावावर आहात. ठरवलं तर सगळं होतं. इच्छाशक्तीची मग उत्पत्ती. इच्छाशक्ती ही एक अदृश्य अत्यंत शक्तिशाली ऊर्जा आहे, जी आपल्या आतून बाहेर येते आणि आपल्याला कोणत्याही संकटात, संघर्षात किंवा अडचणींमध्ये स्थिर राहण्याची, पुढे जाण्याची आणि यशाच्या वाटचाल करण्याची प्रेरणा देते. तिची उत्पत्ती ही आपल्या विचारांमध्ये, भावनांमध्ये आणि निर्णयांमध्ये घडते. हे तीन घटक एकत्र येतात आणि एक महाकाय ऊर्जा निर्माण करतात, जी इच्छाशक्तीच्या रूपात समोर येते. विचार, भावना आणि निर्णय यांचा संगम. आपल्या मनात सुरुवात होते विचारांची. माझं जीवन काहीतरी वेगळं असावं असं एक विचार मनात येतो. त्याचवेळी विचारामुळे तुम्हाला पुढे काय करायचंय, कुठे जाऊन पोहोचायचंय आणि त्यासाठी कोणते बदल करायचे आहेत हे कळायला लागतं. त्यानंतर या विचारांना भावना जोडली जातात. तुम्हाला हे ध्येय साध्य करण्यासाठी किती तळमळीने आणि उत्कटतेने प्रयत्न करावे लागतील हे तुम्हाला तुमच्या अंतरात्मातून जाणवायला लागतं. आणि नंतर एक महत्त्वाचा टप्पा येतो, निर्णय. हा निर्णय इच्छाशक्तीचा पहिला आणि महत्त्वपूर्ण टप्पा असतो. तुम्ही ठरवता की मी हे करू शकतो, मी यश मिळवणारच, तेव्हा तुमच्या मनात जादुई पद्धतीने इच्छाशक्ती उत्पत्ती होते.
इच्छाशक्तीची महत्त्वता आणि तिचं कार्य. इच्छाशक्ती ही एक अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाची भावना आहे, जी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला प्रेरणा आणि दिशा देते. ती आपल्या जीवनाचा आधारस्तंभ असते, कारण इच्छाशक्तीच आपल्या सर्व आंतरिक शक्तींचं संयोजन करून आपल्याला कठीण परिस्थितीमध्येही पुढे जाण्याचा आणि संघर्ष करण्याचा आत्मविश्वास देते. इच्छाशक्ती हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण तीच आपल्याला सध्याच्या अडचणींच्या पार्श्वभूमीवर पुढे जाण्यास, उच्च नव्या उंचीवर पोहोचण्यास आणि नवीन अनेक अडथळ्यांवर मात करण्यास प्रेरित करते. प्रेरणा आणि न थांबणं. इच्छाशक्ती आपल्याला प्रेरित करत असते, केवळ बाह्य परिस्थिती किंवा अपयशावर मात करण्यासाठीच नाही, तर ती आपल्याला सुसंगत, लक्ष केंद्रित आणि कटिबद्ध ठेवते. जर आपल्याला काही मोठं साध्य करायचं असेल तर सुरुवातीला ती इच्छाशक्तीच असते जी आपल्याला सर्व वादविवाद, संकट निवारण आणि वेळोवेळी येणाऱ्या ताणतणावावर मात करण्याची क्षमता प्राप्त करते. अपयश, नकारात्मकता आणि शंका निर्माण होतात. अशा वेळी इच्छाशक्तीचं कार्य सुरू होतं. ती आपल्याला थांबू देत नाही, तीच आपल्याला आशावादी ठेवते आणि एका ठराविक हेतूने प्रेरित करते. इच्छाशक्तीचं महत्त्व त्याच वेळी अधिक समजतं जेव्हा आपण जीवनात काही कठीण काळातून जात असतो. हे उदाहरण ठरवू शकतं एखाद्या व्यक्तीचं नोकरीत अपयश आलं आणि सर्व जगातून त्याच्यावर टीका केली गेली. अशा वेळी इच्छाशक्तीच त्या व्यक्तीला शरणागतीचा मार्ग न पाहता पुन्हा उभं करण्याचं कार्य करते. मोठं कार्य म्हणजे ध्येयाची स्पष्टता प्रदान करणं. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कधी ना कधी एका ठराविक उद्दिष्ट किंवा ध्येय प्राप्त करायचं असतं. सुरुवातीला या ध्येयांची कल्पनाही असू शकते, परंतु इच्छाशक्ती आपल्याला ते ध्येय कशा प्रकारे, कधी आणि कोणत्या मार्गाने साधायचं आहे हे सांगते. ती आपल्याला आपल्या ध्येयाची स्पष्टता देते आणि आपल्या मनाच्या निश्चयात ठाम राहायला मदत करते. कधीकधी मार्गात अडथळे येतात, बाह्य परिस्थितीच्या अडचणी, नकारात्मक विचार, इतर लोकांची शंका, पण इच्छाशक्ती त्या सर्व अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता निर्माण करते. इच्छाशक्तीच आपल्याला हे शिकवते की आपल्याला जिथं जायचं आहे तिथं एक ठराविक मार्ग आहे आणि त्या मार्गावर अडथळे असले तरीही आपण ठरवल्याप्रमाणेच पुढे जात राहायचं आहे.
ती आपल्याला या मार्गावर लक्ष केंद्रित करून एकही पाऊल न चुकता चालत राहण्याची प्रेरणा देते. इच्छाशक्ती आपल्याला सांगते की तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात त्या गोष्टीला मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या आतल्या शक्तीचा वापर करावा लागेल आणि कोणत्याही परिस्थितीत थांबू न देता त्या दिशेने सतत वळण घेत राहा.